केअर टेकर भाग 33. सकाळ उजाडली होती. घरभर शांततेचं, निवांतपणाचं वातावरण पसरलेलं होतं. दोघंही अगदी गाढ झोपलेले होते. खिडकीतून आत डोकावणारं ऊन आता त्यांच्या डोक्यावर येऊन पोहोचलेलं होतं. पण आज मात्र वेळेचं भान कोणालाच नव्हतं. मीराला सकाळी निवांत झोपायची सवय होतीच, पण आरव तो सुद्धा आज वेळेच्या बाबतीत काटेकोर असलेला आज निवांतपणे झोपलेला होता. साधारण 9:30च्या सुमारास आरवला हलकीशी जाग येते. अर्धवट झोपेतच तो उठायचा प्रयत्न करू लागला. अंग हलवताना त्याला जाणवतं कोणीतरी त्याच्या मिठीत आहे. हळूहळू त्याला लक्षात येतं ती मीराच आहे. मीराचा चेहरा त्याच्याकडे नव्हता. ती दुसऱ्या बाजूला वळलेली होती आणि आरवने तिला पाठीमागून घट्ट मिठीमध्ये घेतलेलं होतं. त्याचा एक हात मीराच्या डोक्याखाली होता तर दुसरा हात तिच्या छातीजवळ होता. मीराने झोपेतच त्याचा हात घट्ट पकडून ठेवलेला होता. जणू झोपेतसुद्धा ती त्याच्या स्पर्शावर विश्वास ठेवत होती. आरव क्षणभर स्तब्ध झाला. त्या शांत उबदार मिठीत तो हरवून गेलेला होता. मीराच्या श्वासाचा हळूवार स्पंदन त्याच्या छातीत एक वेगळंच काहीतरी जाणवत होतं. एक अनोखं शांत सुख त्याच्या मनात उतरलं होतं. आरव काही क्षण स्तब्ध होऊन मीराकडे पाहत राहतो. तिचा चेहरा झोपेतही शांत, निष्पाप भासत होता. त्या निवांत मिठीत तो हरवून गेला होता. पण अचानक त्याच्या नजरेत काहीतरी बदल होतो. तो हळूहळू भानावर येतो. एक क्षण थांबतो आणि मग त्याचा हात शांतपणे तिच्या जवळून बाजूला घेतो. तो हळूच त्या मिठीतून सुटतो आणि तिच्यापासून थोडा दूर सरकतो. पुन्हा एकदा त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. मीराच्या अंगावरचं ब्लँकेट थोडंसं बाजूला झालेलं असतं. सकाळच्या कोवळ्या उन्हात तिचं झोपलेलं स्वरूप उजळून आलेलं होतं. तिच्या अंगावर फारसं काही नव्हतंच आणि ती त्याच्या बेडवर इतकी निष्पाप झोपलेली होती. आरव काही क्षण तिच्याकडे बघत राहतो. डोळ्यात अस्वस्थ शांतता. त्याच्या मनात अनेक विचारांची गर्दी होते, पण तो काहीच न बोलता पटकन उठतो. एक दीर्घ श्वास घेतो आणि शांतपणे वॉशरूममध्ये निघून जातो आणि हलकंसं दार बंद करतो. रूममध्ये अजूनही फक्त तिचा श्वास, कोवळा प्रकाश आणि शांतता उरलेली होती. इकडे आरव मीराच्यापासून बाजूला झाल्यानंतर काही वेळाने मीरालासुद्धा हळूहळू जाग येऊ लागते. ती हळूहळू अर्धवट झोपेतच होती. डोळे उघडताच ती आळस देत थोडीशी सरकते आणि अचानक तिचं लक्ष रूममध्ये जातं. रूममध्ये पडलेला सकाळचा प्रकाशाचा उजेड चकाकता पडदा, अस्ताव्यस्त ब्लँकेट आणि स्वतःची ही अशी अवस्था पाहून एक क्षण ती स्तब्ध झालेली होती. स्वतःची अशी अवस्था बघून क्षणात रात्री घडलेले सारे काही तिच्या मनात फ्लॅश होऊ लागलं. आरवचा तो अचानक केलेला किस, त्याने दिलेली ती मिठी, त्याचे असह्य भाव आणि त्या नाजूक पण गोंधळलेल्या रात्रीच्या आठवणी, सर्व काही पुन्हा तिच्या मनावर घाव घालू लागलं होतं. तिचा श्वास थोडा खोल होतो, चेहरा हलकासा घाबरलेला आणि अस्वस्थ. तेवढ्यात बाथरूमच्या दरवाजाचा आवाज येतो. मीरा चमकते, पटकन त्या दिशेला बघते. आरव अंघोळ करून नुसताच बाहेर आलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नसतात. मीरा घाबरून झटपट ब्लँकेट ओढते आणि स्वतःला जेवढं कव्हर करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू लागते, कारण तिच्या अंगावरती कपडे नव्हते. आरव तिच्याकडे फक्त एकदा नजर टाकतो. काहीच न बोलता, काहीही प्रतिक्रिया न देता तो आरशासमोर जातो आणि शांतपणे त्याचे केस नीट पुसू लागतो. रूममध्ये काही क्षण पूर्ण शांतता पसरते. एक बाजूवर अस्वस्थ गोंधळलेली मीरा आणि दुसऱ्या बाजूला शांत निशब्द आरव. आता काय करू? अडकली ना थेट धर्मसंकटात. मीरा मनात विचार करत होती. अंगावर कपडे नाहीत आणि हा माणूस समोर उभा आहे. आता उठायचं तरी कसं? ती अजूनही ब्लँकेटमध्ये पूर्णपणे गुंडाळलेली होती. थोडं इकडे तिकडे डोकावून पाहते. आरव आरशासमोर केस पुसत होता, पण त्या आरशातून ती लक्षातही न येण्या इतकं नजरेने तो तिच्याकडे पाहतोय हे मीराला मुळीच माहिती नव्हतं. ती अजूनही विचारामध्ये गुंतलेली. मनाचा धीर करत ती हळूच बोलते, सर, तुम्ही थोडं म्हणजे बाहेर जाल का? मला कपडे घालायचे आहेत. मला माझ्या रूममध्ये जायचं आहे. ती बोलताना तिचा आवाज क्षीण, हळूवार आणि लाजरेपण भरलेला होता. आरव काहीच बोलत नाही. मीरा त्याच्याकडून एखादा प्रतिसाद मिळतो का याची वाट बघत असते. क्षणभरासाठी रूममध्ये परत तीच शांतता पसरते. पण मग आरव पाठीमागे वळतो. तो मीराकडे पाहतो. मीराच्या चेहऱ्यावर एक अस्वस्थ शांतता पसरते. तो तिच्या जवळ येतो. ती घाबरून नजर खाली झुकवते. आरव दोन्ही हात बेडवर टेकवतो आणि आपला चेहरा तिच्या अगदी जवळ आणतो. मीरा श्वास रोखून ठेवते, पण त्याच्या तोंडून शांत पण धारदार शब्द येतात. काल रात्री तर सगळं पाहिलंय मी, मग आता जायचं काय कारण आहे बाहेर? तो क्षणभर थांबतो आणि मग थंडसर स्पष्टता घेऊन म्हणतो, जायचं आहे का तुला बाहेर? जाऊ शकतेस तू अशीही. तो मागे होतो. मीराचा श्वास कोंडलेला. ती न बोलता न बघता ब्लँकेट घट्ट धरून ठेवते. काय विचित्र माणूस आहे हा. याने सगळं सोडून दिलं असलं तरी मी नाही ना सोडून दिलं. मी अशी कशी बाहेर जाऊ? मीरा मनाशी विचार करत होती. तिच्या मनात गोंधळ आणि अस्वस्थता एकदम उफाळून आली होती. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन काहीसं हरवलेलं होतं, पण तो समजलेला होता. आरव तिच्याकडे नजर लावून बघतो आणि हातातला टॉवेल शांतपणे तिच्या बाजूला फेकतो. मग स्वतःचा आवरू लागतो. मीरा गडबडीत टॉवेल उचलते. काही सुचेनासं झालं तिला. ब्लँकेटमधून बाहेर डोकावून ती त्या टॉवेलनं स्वतःला झाकायचा प्रयत्न करते, पण टॉवेल तसाही फारसा मोठा नव्हता.
नेमकं काय झाकू, कमरेखालचा भाग की वरचा भाग? क्षणभर तिचं मन शून्य झालं, पण वेळ नव्हती विचार करायला. कसंबसं टॉवेल छातीखाली गुंडाळते, जो मांड्यांपासून थोडासा वर येतो. तोल जाईल, उघडं पडेल याची चिंता असतानाही ती धीर एकवटून उठते. ब्लँकेट पटकन बाजूला करते आणि पळतच बाहेर पडते. आरव फक्त तिच्या हालचाली पाहत राहतो, काही बोलत नाही. ती नजरेआड झाल्यावर त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल उमटते. मीरा धावतच आपल्या रूममध्ये निघून गेलेली होती. ती पटकन रूममध्ये जाते आणि तिचं आवरू लागते, कारण आरवसाठी तिला लवकरात लवकर नाश्ता बनवायचा होता आणि बरीच पुढची कामंसुद्धा तिला होती. ती हॉलमध्ये यायला लागली तेवढ्यात तिला खाली आलेलं बघून समोरून टायगर वेगानेच धावत तिच्या दिशेने येत होता. त्याला पाहताच मीराच्या तोंडून जोरात किंकाळीच फुटली. आ कुत्रा, नको रे नको. पण यावेळी ती पळाली नाही, कारण मागच्या वेळेस आरवने तिला स्पष्टपणे सांगितलं होतं, पुन्हा जर तू पळलीस ना तर टायगर तुझ्या पाठीमागे अजून जोरात धावेल. त्या आठवणीने मीरा जागच्या जागी उभी राहिली. तिने डोळे घट्ट मिटले आणि दोन्ही हात हवेत उंचावले. बाजूला हो ए टायगर, शहाणा आहेस ना रे तू, नको ना. पण टायगरला तिची भाषा कुठे समजणार होती? तो अजून उत्साहात तिच्यावर झेपावत होता. तेवढा तिचा आवाज ऐकून आरव वरून धावत खाली आला. त्याने लगेच टायगरच्या अंगावर हात ठेवत शांतपणे आदेश दिला, टायगर बस. टायगर क्षणात गप्प झाला आणि शेपूट हलवत आरवच्या पायाशी लोळू लागला. मीरा एकदा टायगरकडे बघते आणि मग परत आरवकडे बघून म्हणते, या कुत्र्याला तुम्ही घरात. ती बोलत असताना आरव तिच्याकडे रागाने बघतो, कारण ती कुत्रा बोललेली होती. आरवच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून मीराला सुद्धा समजते. आरवची नजर पाहून मीरा थोडी शांत होते, पण लगेचच पुन्हा तिचा शब्द सावरत बोलते, म्हणजे हे टायगरला तुम्ही घरात का ठेवलं आहे? आता बाहेरसुद्धा इतके बॉडीगार्ड्स आहेत ना, मग इथे या टायगरची घरामध्ये काय गरज आहे? कोणी येईल म्हणून तुम्हाला तसं टेन्शन आहे का? तर ते सगळं काही आधी सिक्युअर आहे ना. ती थोडी चिडून पुढे म्हणते, आणि तसंही मी आहेच ना इथे, मग टायगरची काय गरज आहे? त्याला कुठेही ठेवायचं ना, बाहेर ठेवा, घरात ठेवायचं काय कारण? ती थोडा दम घेते आणि शेवटी थोड्या हट्टीपणाने म्हणते, तुमच्याकडे इतके बॉडीगार्ड्स आहेत, मी तर म्हणते तुम्ही याला कुठेतरी बाहेर सोडून या, इथे नकोच ठेवायला. मीराचे बोलणे ऐकून आरव तिच्याकडे रागाने बघतो आणि बोलतो, मी तुला सजेशन विचारलं नाही, मी तुला ऑलरेडी सांगितलेलं आहे टायगर इथून कुठेही जाणार नाही, तो इथे या घरातच राहणार आहे आणि त्यामुळे त्याला काय हवं काय नको प्रत्येक वेळेस त्याचं खाणं पिणं हे तू बघायचं आहेस, हे सुद्धा मी तुला सांगितलेलं आहे. सकाळी आपण ज्यावेळी उठतो बाहेर येतो त्यावेळी त्यालासुद्धा भूक लागते, त्यामुळे त्याचं जे काही खायला आहे ते त्याला देत जा. दिवसातून 3 वेळा त्याला खायला द्यायचं आणि संध्याकाळी 6च्या दरम्यान त्याला गार्डनमध्ये थोडं फिरवून आणायचं. हेच तुझं डेली रुटीन राहील, ओके? काय? मी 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 हे सगळं करायचं?
नाही हो नाही, मला ना खरंच तुम्ही दुसरं कोणतंही काम द्या चालेल, पण हे खरंच कुत्र्यांना. ती बोलता बोलता परत थांबते. म्हणजे कुत्र्यांनाच म्हणावं लागेल ना, म्हणजे आता तुम्ही याचं नाव टायगर ठेवलेलं आहे हे वेगळं नाव, पण हा कोणता प्राणी आहे? कुत्राच प्राणी आहे ना. मग मी घाबरते हो कुत्र्या असलेल्या प्राण्यांना, मला काही ते जमणार नाही. हा किती डेंजर आहे, गुबगुबीत आहे, ऐकतच नाही, डायरेक्ट मला बघून माझ्या पोटावरतीच पाय देतो. नको, मला दुसरं काहीतरी काम सांगा. मीराचे बोलणे ऐकून आरव काहीच प्रतिसाद न देता त्याच्या बाजूला असलेल्या टायगरच्या प्लेटकडे बघतो. ती प्लेट हातामध्ये घे आणि टायगरला खायला दे. आता मीरालाही कळलं होतं की आरव तिचं काही ऐकणार नाही. थोडी घाबरून ती किचनच्या जवळच्या कपाटाकडे जाते. कपाटातून टायगरचं खाण्याचं पाकिट काढते आणि त्यातून काही खाणं टायगरच्या प्लेटमध्ये टाकते. घाबरटपणे ती परत आरवच्या जवळ येते. हे घ्या, ती म्हणते. हे माझं काम नाही, तुझं काम आहे, ते तू त्याला द्यायचंस. त्याच्याजवळ शांतपणे जा, त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरव, त्याच्याशी काहीतरी बोल आणि त्याच्यासमोर ही प्लेट पकड, मग तो शांतपणे खाईल, आरव बोलतो आणि तो टायगरपासून बाजूला होतो. आरवचे बोलणे ऐकून मीरा थोडीशी घाबरून पुढे सरकते, पण जेव्हा ती हातातलं ताट पकडून टायगरकडे नेते तो लगेच तिच्या जवळ येतो. मीरा त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवायला सुरुवात करते. हो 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 बाबा, देते देते मी, थांब ना थोडं, ती थोड्या रडक्या स्वरात बोलते. आरव तिचं वागणं पाहून थोडा हसतो, पण मनात विचार त्याच्या येतो की मीराला हळूहळू टायगरची सवय व्हावी म्हणून खरं तर तो असं करत होता. मीरा हातातील प्लेट जमिनीवरती ठेवते आणि लगेच बाजूला होते. टायगर लगेचच त्या प्लेटमध्ये आपलं खाणं सुरू करतो. मीरा अजिबात थांबत नाही, थेट किचनमध्ये शिरते. ती नाश्ता तयार करायला घेते. बाहेर हॉलमध्ये आरव टायगरसोबत सोफ्यावर शांतपणे होत बसलेला होता. मीरा नाश्ता करताना मनात विचार करत होती, काल रात्री हाच तर मला म्हणाला होता तुला 20 लाख हवे असते तर रूममध्ये मी गेले ना, रूममध्ये झालं ना सगळं, मग आज तरी पैसे देईन ना, घ्यायलाच हवेत. आज नाही दिले तर आईचं ऑपरेशन कसं करणार, आता मागतेच. तिने नाश्ता बनवून प्लेटमध्ये सजवला आणि आरवसमोर ठेवला. आरव शांतपणे नाश्ता करायला लागतो, एकही शब्द न बोलता. मीरा मात्र त्याच्यासमोर उभी राहते. बोलायचे तिला काही, पण शब्द गिळते. आरवचा नाश्ता संपतो. तो खुर्चीवरून उठायला लागतो. तेवढ्यात शब्दांसाठी मीरा तोंड उघडते, तेवढ्यात आरव टेबलावर काहीतरी पुढे सरकवतो. मीरा थक्क होऊन पाहू लागते. टेबलावर एक चेक त्याने पुढे सरकवलेला होता. 20 लाख ही अमाऊंट त्या चेकवरती झळकत होती. ती क्षणभर स्तब्ध, हात थोडेसे थरथरतात, डोळ्यात क्षणात पाणी दाटतं. ती चेककडे पाहते, मग आरवकडे. पण आरव तिला न पाहता वळून चालू लागतो. मीरा चेक हातात धरून काही क्षण तिथेच उभी राहते. डोळ्यात पाणी तरळलेलं होतं. मग ती एकदम पुढे येते आणि थोड्याशा भरून आलेल्या आवाजात बोलते, Thank you, thank you so much sir. मला आज खरंच पैशांची खूप गरज होती. खरंच तुम्ही माझी खूप मोठी मदत केलीत. तुमचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. ती बोलत असताना डोळ्यातून अश्रू गालावरती ओघळतात. आत्तापर्यंत मनात साठवून राहिलेलं सगळं तिच्या बोलण्यात उतरलेलं असतं. तिला आता वाटतं, हो आता पैसे मिळाले आहेत, मग आता सगळं ठीक होणार. तेच आरव तिचं बोलणं ऐकतो. काही क्षण तिच्याकडे बघतो, पण चेहऱ्यावर कोणतीही भावना न दाखवता तो शांतपणे म्हणतो, thank you बोलायची काही गरज नाही. तुझं काम तू करत होतीस त्याचेच ते पैसे आहेत, एवढंच. असं म्हणून तो सरळ पुढे निघून गेला. मीराला काहीसं खटकतं. ती पटकन मागून म्हणते, सर एक मिनिट. आरव थांबतो. मागे वळून तिला पाहतो. सर, खरं तर मला एक परवानगी हवी होती. आज मी तुमच्यासोबत ऑफिसला नाही आले तर चालेल का? म्हणजे एक अर्जंट काम आहे आणि त्यासाठी मला थोडं बाहेर जावं लागणार आहे, तर मी बाहेर जाऊ का? आरव तिच्याकडे क्षणभर पाहतो, काही बोलत नाही. चेहरा निर्विकार, पण डोळे तिच्यावरती स्थिर. थोडा वेळ शांततेनंतर तो म्हणतो, ठीक आहे, पण जाताना ड्रायव्हरसोबत जा. मीरा क्षणात भुवया उंचावते. गोंधळलेली मीरा बोलते, ड्रायव्हर कशाला? माझं मी जाईन ना, एवढं काही नाही. आरव त्याचं गंभीर थाटात हळू पण ठाम आवाजात म्हणतो, काय सांगावं, तू एवढी मोठी रक्कम घेऊन परत कामाला आलीच नाहीस तर? त्यामुळे तुझ्यासोबत ड्रायव्हर आणि बॉडीगार्डसुद्धा असतील. हे बोलून आरव थेट वळतो आणि शांतपणे स्वतःच्या रूममध्ये निघून जातो. आरव निघून जाताच मीरा तिथेच उभी राहते, थोडी चिडलेली, थोडी अस्वस्थ. मग मनातल्या मनात स्वतःशीच पुटपुटते, काय विचित्र माणूस आहे हा. आता ड्रायव्हर, बॉडीगार्ड्स हे सगळं काय गरज आहे याची? आणि मी काही अशी मुलगी नाही की पैसे मिळाले की पशार होईल. एवढं स्वार्थीपणा नाही माझ्यात. जाऊ दे. ती पदर सावरत किचनमध्ये वळते. पण आता बाहेर जायचं म्हणजे सगळे बघतील. कालपर्यंत जी मुलगी रिक्षात जात होती ती आज गाडीतून बॉडीगार्डसह फिरते. काय बोलतील लोक? हा माणूस नेहमी ना मला अडचणीत टाकत असतो. आता बाहेरसुद्धा जपूनच जावं लागेल मला. हे सगळं मनात घेत मीरा पटकन वरच्या खोलीकडे निघते तयारीसाठी. मीरा तयार होऊन खाली येते. बाहेर गाडी आधीच तिची वाट बघत उभी होती. ड्रायव्हर गाडीचा दरवाजा उघडतो आणि दोन बॉडीगार्ड्स दोन्हीकडून उभे असतात. तिला काहीसं हे सगळं विचित्र वाटत होतं. ती आत जाऊन बसते, पण मनात पुन्हा एकदा तोच विचार, हे असं प्रदर्शन नको वाटतं, लोक काय विचार करत असतील. पण आता याच्यासमोर काहीही बोलणं म्हणजे पुन्हा वाद. गाडी सुरू होते. रस्त्यावरून जाताना ती खिडकीतून बाहेर पाहत राहते. तिचं शहर, तीच मीरा, पण आज सगळं वेगळं वाटत होतं. कालपर्यंत जी रिक्षासाठी पैसे मोजायची ती आज AC गाडीत बसलेली. मीरा गाडी थांबवते. एक क्षणही न दवडता ती गाडीतून उतरते आणि थेट हॉस्पिटलच्या दिशेने पावलं टाकते. तिच्या चेहऱ्यावर काळजी आणि घाई याचं स्पष्ट प्रतिबिंब असतं, पण पावलांचा आवाज ऐकून ती थोडं मागं वळते. तिच्या पाठीमागे ते दोघे बॉडीगार्ड शांतपणे पण सावध नजरेने तिच्या पाठीमागे चालत येत असतात. ती थांबते. डोळ्यात थोडीसे चिडचिडेपण आणि आश्चर्य घेऊन विचारते, तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये सुद्धा माझ्यासोबत याल का?
सरांचं ऐकून इथंपर्यंत आलेला आहात ते समजलं, पण आजसुद्धा? त्यातील एक जरा शांत पण ठाम स्वरात म्हणतो, माफ करा मॅडम, सरांनी स्पष्ट आम्हाला ऑर्डर दिलेली आहेत. तुम्ही कुठेही गेला तर आम्ही तुमच्यासोबत असायलाच पाहिजे. त्यांच्या या स्पष्टपणे सूचना आम्हाला आहेत. सगळंच ऐकायचं का मग त्यांचं? सर म्हणजे देव नाहीत ना बरं का? आणि आता सर येणार आहेत का तुम्हाला बघायला? मी कुठे जाते, तुम्हीसुद्धा मग माझ्यासोबत येता आहात की नाहीत हे सगळं सरांना थोडीच समजणार आहे. ती थोडं थांबते, मग समजावण्याच्या स्वरात म्हणते, हे बघा तुम्ही इथेच थांबा, मी एकटी आतमध्ये जाणार आहे आणि आतले बरेच जण तुमच्या बॉडी उभारी बघून घाबरतील, ते टाळायला हवं. प्लीज फक्त काही मिनिट थांबा, आले मी. ती काही त्यांच्या उत्तराची वाट न बघता घाईघाईनं हॉस्पिटलच्या दिशेने निघते. तिच्या मागे ते दोघं एकमेकांकडे पाहतात आणि काही न बोलता गेटजवळ उभा राहतात. मीरा थेट हॉस्पिटलमध्ये शिरते. समोर रिसेप्शनवर दोन स्टाफ व्यस्त असतात. ती घाईने पुढे जाऊ लागते. डॉक्टर शेखर कुठे आहेत? त्यातील एक जण हातातल्या फाईलवर नजर न उचलता सांगतो, डॉक्टर त्यांच्या केबिनमध्ये आहेत, थर्ड फ्लोअर, रूम नंबर 307. हे ऐकून मीरा काही न बोलता लिफ्टकडे वळते. ती पटकन तिसऱ्या मजल्यावर पोहोचते आणि डॉक्टर शेखर यांच्या केबिनसमोर थांबते. एक दीर्घ श्वास घेऊन दारावर हलकं टकटक करत विचारते, सर मी आतमध्ये येऊ का? आतून शांत ओळखीचा आवाज येतो, मीरा, अरे मी तुलाच कॉल करणार होतो, ये आतमध्ये. मीरा दरवाजा उघडून हळूहळू आत येते. केबिनमध्ये एक शांत तणावपूर्वक वातावरण आहे. डॉक्टर शेखर आपल्या डेस्कवर काही रिपोर्ट्स पाहत असतात. समोर मोकळी खुर्ची बघून मीरा तिथे शांतपणे बसते. डॉक्टर तिच्या येण्यामुळे लक्ष देतात. ते हळूच हातातली फाईल बंद करतात, डोळ्यातील चष्मा काढून टेबलवर ठेवतात आणि मीराकडे लक्षपूर्वक बघतात. मीरा, काल आपण बोललो होतो लक्षात आहे ना? मी तुम्हाला थोडा वेळ दिला होता विचार करायला. मी सांगितलं होतं डोनर आहे, पण त्याला काही अटी आहेत. आज रात्रीपर्यंत निर्णय हवा होता. तुमचा एकही फोन आला नाही म्हणून मी स्वतः कॉल करणार होतो. बरं झालं तुम्ही वेळेत आलात. मग काय ठरवलं? मीरा हातातली पर्स घट्ट पकडते. डोळ्यात निश्चयाची चमक दिसते. डॉक्टर, मी निर्णय घेतलाय. मी खूप विचार केला, पण आता मी स्पष्ट आहे. हा डोनर हाच हवा आहे मला. दुसरा डोनर नाही बघायचा. डॉक्टर तिच्या चेहऱ्यावर शांतपणे पाहतात. विचार केलाय, त्याचा 20 लाख रुपये लागणार आहेत हे सांगितलं होतं मी. हो डॉक्टर, मी सगळी तयारी केलेली आहे. तुम्ही सांगितलं होतं ना ऑपरेशन, हॉस्पिटल, डोनर सगळे मिळून 20 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त खर्च येईल. मी ते सगळं अरेंज केलं आहे. माझी आई ती पुन्हा चालायला हसायला लागली पाहिजे. यावेळेस मी काहीही कमी पडू देणार नाही. डॉक्टर थोडा वेळ तिच्या शब्दातली तडफ बघत राहतात, मग हळूच मान हलवतात. गुड, मला तुमच्यावर खरंच अभिमान वाटतो आहे. इतक्या कमी वेळात इतकी मोठी रक्कम जमवणं म्हणजे सोपं नाही. तुमच्या आईसाठी तुमची ही तळमळ मोलाची आहे. मीरा थोडं स्मित करते, पण डोळे थोडे ओलावलेले असतात.
ठीक आहे, पण पुढची प्रक्रिया सुरू करूया. तुम्हाला काही फॉर्म साईन्स करावे लागतील. Donor consent form, transplant request आणि तुमच्या आईच्या नावे सर्जिकल अप्रुव्हल. डॉक्टर एक फाईल पुढे करतात. मीरा हातात पेन घेते. हात थोडा थरथरत असतो, पण ती प्रत्येक फॉर्मवर साईन करते. आईसाठी साईन करताना ती थोडा वेळ थांबते. डॉक्टर, तो डोनर तो कोणी आहे? मला काहीच माहिती नाही त्याचं. डॉक्टर काही क्षण शांत राहतात. हे बघा, तो एनॉनॉमस डोनर आहे. त्याने एक अट ठेवली आहे. त्याची ओळख गुप्त राहणार. त्याच्याशी कोणताही वैयक्तिक संपर्क होणार नाही. मीरा आश्चर्यचकित होते. असं का? तो इतकी मोठी मदत करत आहे, मग असं का? त्यांना मी भेटायचं का नाही? हे बघा, कधीकधी काही माणसं स्वतःची नाव मागे ठेवून मोठं काहीतरी देऊन जातात. शेवटी तुमच्या आईचा जीव वाचणं महत्त्वाचं, हेच त्याच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. डॉक्टरांचे बोलणे ऐकून मीरा शांत होते. डोळ्यामध्ये भावनांचा कल्लोळ असतो. डॉक्टर, आता आईचं ऑपरेशन कधी होईल? म्हणजे मी सगळी पैशांची सोय केलेली आहे. आता जास्त वेळ लागणार नाही ना? मला एक अंदाज सांगा ना, पुढे काय होईल ते समजून घ्यायचं आहे मला. मीरा, मी समजू शकतो तुम्ही किती तणावात असाल, पण तुम्ही पैशांची सोय करून एक खूप मोठं पाऊल उचललं आहे. आता ऑपरेशन अगदी जवळ आलं आहे, पण काही महत्त्वाच्या स्टेप्स आहेत. डोनरची टेस्ट करावी लागतील. 2 दिवसात ते होईल. जो व्यक्ती डोनर आहे त्याची संपूर्ण मेडिकल तपासणी होईल. त्याचं रक्त तुमच्या आईशी जुळतं आहे का आणि शरीराने फिट आहेत का हे पाहणार. तुमच्या आईची तपासणी 2-3 दिवसात होईल. आईच्या हृदयाची, रक्ताची आणि इतर आवश्यक तपासण्या होतील. कधीकधी ऑपरेशनपूर्वी डायलिसिसही करावं लागतं. हॉस्पिटलमध्ये एक टीम असते जी खात्री करते की सगळं कायदेशीर आणि जबरदस्तीशिवाय होतं आहे का. तुमचं, आईचं आणि डोनरचं छोटं बोलणं घेतलं जाईल. जर वरील सगळं व्यवस्थित झालं तर 5 ते 7 दिवसात आम्ही ऑपरेशन करू शकतो. म्हणजे डॉक्टर, एक आठवड्याच्या आत सगळं होऊ शकतं का? हो, आणि मी खात्री देतो, तुम्ही जसं धैर्याने लढत आहात, जसं तुम्ही पैसे जमवले, तसं आम्हीही संपूर्ण टीमनं तुमच्या आईसाठी उभं आहोत. ठीक आहे डॉक्टर, पण तुम्ही मला पूर्ण प्रोसेस सांगा ना. कॉल करून मला कळवा, म्हणजे मी लगेचच आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईन. हो मिस मीरा, मी आजच डोनरशी संपर्क करून बघतो. डोनर कधी तयार होईल ते मी पाहतो आणि लगेचच तुम्हाला कळवतो. मग आपण तुमच्या आईला त्वरित ॲडमिट करूया आणि सगळी पुढची प्रोसेस सुरू करूया. Don't worry. डॉक्टरांशी बोलून मीरा बाहेर पडली. आज तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. खूप दिवसांनी, कारण आज तिच्या आईचं ऑपरेशन एका आठवड्यात होणार होतं. आई नीट होणार होती. हा सगळा प्रवास, ही सारी धडपड फक्त तिच्या आईसाठीच होती. जॉबसाठी केलेली धावपळ, केअरटेकरची नोकरी स्वीकारणं, आरवचं शांतपणे ते बोलणं ऐकून घेणं, अगदी त्याच्या खोलीत जाणं, त्याच्या जवळ राहणं, या सगळ्या गोष्टी फक्त आईच्या ऑपरेशनसाठी मीराने सहन केलेल्या होत्या.
पण आज तिच्या चेहऱ्यावर शांतता होती, समाधान होतं आणि खूप दिवसांनी खराखुरा आनंद होता. ती बाहेर आली तर तिला बघताच बॉडीगार्ड्स पटकन गाडीत बसले. मीरासुद्धा गाडीत जाऊन बसली. क्षणभर ती खिडकीतून बाहेर बघत राहिली. रस्त्यावरची वर्दळ, ढगाळ आकाश आणि तिच्या मनात फक्त एकच भावना, आई आता वाचणार आहे, आता सगळं नीट होणार. गाडी सुरू झाली आणि त्या सगळ्यांनी घरी जायचा रस्ता धरला. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की मला भरभरून कमेंट्स करून सांगा. बाकी या कथेत ना असे बरेच प्रश्न जे आहेत जे मी पाठीमागे सोडलेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हळूहळू पुढे समजणार आहेत. आता बरेच प्रश्न तुम्ही कमेंट्सद्वारे सुद्धा मला देत असता. आता मी आजच एक कमेंट्स वाचली, त्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की लग्नाआधी आरव आणि मीरा एकत्र आले हे काही बरोबर नाही वाटत. म्हणजे त्यांचं ते स्पेसिफिक पर्सनली मत होतं, ते मलासुद्धा पटतंय, पण ठीक आहे ना. पण त्याचंसुद्धा एक उत्तर आहे. आरवने तसं का केलं त्याचंसुद्धा उत्तर तुम्हाला पुढे मिळणार आहे. बाकी आणखीन एक प्रश्न आहे, आरव एवढा मोठा माणूस आहे, मग मीरा कोण आहे? मीराच्या घरची परिस्थिती, ती पैशांसाठी का तयार झाली, तिचं बॅकग्राऊंड वगैरे. एवढा मोठा माणूस असतानासुद्धा त्याने हे सगळं काही बघितलं नसेल का? काही जणांच्या मनामध्ये हा प्रश्न कदाचित आलासुद्धा असेल. ज्यांची थिंकिंग पॉवर जास्त आहे त्यांना कदाचित हा प्रश्न पडला असेल, पण याचा पाठीमागंसुद्धा एक उत्तर आहे आणि ते उत्तरसुद्धा तुम्हाला हळूहळू पुढच्या भागामध्ये समजून जातीलच. बरेचसे प्रश्न तुम्ही विचारत असता आणि कदाचित ते प्रश्न तुम्हाला पडत असतातच, पण त्याची उत्तरं ना मी लगेचच तुम्हाला नाही सांगणार बरं का. हळूहळू एक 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 धागा जसा उसवतात तशी तुमच्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा तुम्हाला मिळत जातील. बाकी मला ना सर्दी झालेली आहे, त्यामुळे माझा आवाज थोडासा वेगळा कथेमध्ये आला असेल, पण प्लीज आज तुम्ही मला समजून घ्या. आणि आजचा भाग थोडा मी लेटच पोस्ट केला त्यासाठी सॉरी. बाकी उद्यापासून सकाळी 12च्या आत पार्ट अपलोड होणार आहे. आणखीन एक क्वेश्चन या पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवला होता, डोनर. डोनर कोण असेल? त्याचं नाव गुपित, चेहरा गुपित, सगळंच गुपित. मग या पाठीमागे आणखीन काय आहे? आता तुम्ही काही जण बोलाल, तो आरव आहे का? नाही हो, मलासुद्धा काही माहिती नाही. सगळं तुम्हाला परत पुढच्या पार्टमध्ये समजेल. बाकी कथेवरती भरभरून प्रेम करत राहा, खूप छान छान कमेंट्स करत राहा आणि तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye, take care.